अखिल वारकरी संप्रदायाला रामकृष्ण हरी हा गुरुमंत्र देणारे संत तुकाराम महाराजांचे गुरु केशव चैतन्य उर्फ बाबाजी चैतन्य महाराजांच्या दिंडीचे आज बुधवारी 26 जूनला पुणे जिल्ह्यातील ओतूर येथून पंढरपूरकडे प्रस्थान झाले. दिंडी सोहळ्याचे यंदा 64वे वर्ष असून जुन्नर तालुक्यातील हजारो भाविक यामध्ये सहभागी झाले. खास करून या सोहळ्यात स्थानिक 50 महिलांनी मराठमोळा पेहराव करून हातात टाळ घेत टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका धरला. पुणे जिल्ह्यातून देहू आळंदीवरून पंढरपूरला मार्गस्थ होणाऱ्या दिंड्यांपैकी तिसरी मानाची दिंडी म्हणून ही दिंडी ओळखली जाते आणि राज्यात 3 संजीवन समाधी आहेत, त्यातली ही एक समाधी आहे. ओतूरच्या मांडवी नदी तीरावर बाबाजी चैतन्य महाराज यांची संजीवन समाधी आहे, तेथून ही दिंडी निघते. दिंडी प्रमुख ग्रामस्थ आणि पुजारी यांच्यासोबत आम्ही केलेली बातचीत पाहूयात.
लेकमी संतांची लाडकी लाडकी अंकन मोते नाताला अंकन मुरळी शृंगारीला चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
मी श्री शशिकांत लक्ष्मण शेटे, ओतूर स्थानिक, आणि मी ह्या जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे सद्गुरू श्री बाबाजी चैतन्य महाराज म्हणजे केशव चैतन्य यांचा सेवक, थोडक्यात पुजारी म्हटलं तरी चालेल, पण सेवेकरीला जास्त महत्त्व आहे. त्याच्यामुळे हे आपले जे संजीवन समाधी आहेत 3 महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामधली ही दुसरी समाधी. 1 नंबर संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी, 2 नंबर सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज ओतूर आणि तिसरी पिंपरी चिंचवड मोरया गोसावी. याच्यातलं हे 2 नंबरचं जे क्षेत्र आहे हे उत्तमापूर ह्या ठिकाणी त्यांनी समाधी घेतली. आज 453 वर्ष झालं आणि हे मूळ वारकरी संप्रदायाचं मूळ आहे. इथं रामकृष्ण हरी जो मंत्र दिला तो तुकाराम महाराजांना, तो सद्गुरू बाबाजी चैतन्य यांनी उपदेश करून आज त्या वारकरी संप्रदायाची जी वाटचाल चालू आहे, आज ह्या आळंदी रूप आपल्या वारकरी दिंडी रूपाने काशी विश्वेश्वर काशीला किंवा आळंदीला ह्या ज्या दिंड्या जातात ह्या रामकृष्ण हरी मंत्राचा उपदेश करीत चालत असतात.
हां, हे जे सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांची जी समाधी आहे, ह्या समाधीवरती एक नॅचरली म्हणजे नैसर्गिक वारूळ आलेली आहे त्यांच्या अंगावरती आणि त्याची जी सेवा आहे म्हणजे त्याचं जे लेपन आहे किंवा त्याची जी जोपासना आहे ती जोपासना दर एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दसवीला केली जाते. तर ती गंगेचं पाणी आणि आपले गावठी गाईचं शेण आणि गोमित्र यांनी ते लेप देऊन त्याचा पावित्र्यता त्याची राखली जाते.
माझं नाव हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज हांडे. मी वारकरी साहित्य परिषद पुणे जिल्हा अध्यक्ष या संस्थेच्या माध्यमातून जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करीत आहे. वारकऱ्यांची सेवा करणं, वारकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवणं प्रामुख्यानं हे आमचं काम. बाबाजी चैतन्य महाराज यांनी जगद्गुरू संत तुकोबारायांना रामकृष्ण हरी हा जो मंत्र दिला, सामान्य माणसाच्या मनाला भावणारा आणि प्रत्येक एखाद्या अंगठे बहादर अडाणी माणसाला सुद्धा म्हणता येणारा रामकृष्ण हरी हा जो मंत्र आहे, या मंत्राची खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ किंवा पाया जो घातला गेला असेल तो या उत्तमापूर नगरीमध्ये घातला गेला. आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराज यांनी तुकाराम महाराजांना रामकृष्ण हरी मंत्र हा शिवाचा आणि म्हणती जे वाचा तया मोक्ष, रामकृष्ण हरी मंत्राचा जर उच्चार केला तर त्यांना कुठल्याच प्रकारची बाधा होत नाही आणि त्यांना या जन्ममरणाच्या फेऱ्यातून निश्चितपणे मुक्तता मिळाल्याशिवाय राहत नाही. हे या रामकृष्ण हरी मंत्राचं वैशिष्ट्य आहे.
जगाचे जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराजांच्या या पालखी सोहळ्याला आज 64 वर्षे पूर्ण झालेली आहेत. अगदी अखंडितपणे 64 वर्षे हा पायी पालखी सोहळा श्री क्षेत्र उत्तमापूर ते श्री क्षेत्र पंढरपूर असा 40 दिवसाचा पायी पालखी सोहळा असतो. आणि यामध्ये वारकरी परिसरातील सर्व कीर्तनकार प्रवचनकार मंडळी अगदी तन मन धनाने या वारी सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि या वारी सोहळ्याची शोभा वाढवत असतात.
बोलता वचन लाज कवना, बोलता वचन लाज कवना, भक्त कैवरिया होती नारायणा, भक्त कैवरिया होती नारायणा.